नमस्कार.
नमस्कार, मी घनश्याम रामदास बिजने, गाव अकोलखेड.
गाव?
आणि मी सध्या हे संत्र्यावर माझी फवारणी चालवली आहे, च- चालू आहे.
संत्र्याचा बगीचा. हां.
आणि त्याच्यामध्ये मी बुरशीसाठी मायक्रोरिच हे हा मायक्रोरिच धन्वंतरी कंपनीचं आणि दोनशे लिटर पाण्याला दोनशे ग्रॅम अ, टाकत आहे.
मायकोरिच धन्वंतरी कंपनीचं दोनशे ग्रॅम हं.
आणि आर पी एस शहात्तर याच्यामुळे फळाची चकाकी, साईज वाढणे हे काम करते.
हं. हं.
आणि हे दोनशे लिटर पाण्याला एक लिटर मी वापरत आहे.
एक लिटर टाका आणि स्टिकर टाका.
आणि स्टिकर पंचवीस लिटरचा माझा पंप आहे पॉवर स्प्रे, त्याला सात एम एल वापरून राहिलेला आहे.
टाकत आहे. किती वर्ष झाले आपण आर पी एस वापरत आहात?
आर पी एस झाले कमीत कमी मी चार पाच वर्षापासून वापरलेलं आहे.
चार पाच वर्ष झाले वापरत. फरक काय वाटत आहे?
आणि फरक म्हणजे मला रिझल्ट आहेत. आणि मी बुरशीचं जसं याचं दुसरे बुरशीनाशक आणि हे याच्यामध्ये केलं तर मला फार फरक जाणवला.
रिजनेबल पडते आणि रिझल्टही आहेत.
रिजनेबल पडते आणि रिझल्ट चांगले आहेत.
चांगले आहेत.
हां, त्या झाडातला पिवळेपणा, संत्र्याची गळ याच्यामुळे थांबते.
पिवळेपणा झाडातला आणि फळातला थांबते. किती वर्षाचे झाडं आहेत हे आपले?
हे झाडं आमचे बारा वर्षाचे झाड आहे.
बारा वर्षाचे झाडं आहेत.
हा, बारा वर्षाचे माल आंबी आहे.
माल आंबी आहे याच्यावर. आता हा स्प्रे घेतल्यावर पंधरा दिवसांनी रिझल्ट आपण डबल व्हिडिओ टाकू यांचा.
हां हां ठीक आहे. आता स्प्रे चालू आहे.
आर पी एस शहात्तर पाच वर्ष झाले, चार पाच वर्ष झाले वापरत आहेत. मायकोरिचचे पण जबरदस्त रिझल्ट आहेत. प्लॉट बघू शकतो आपण. हा पिवळेपणा आहे याच्यावर सध्या, हा निघून जाईल.